Shri Swami Samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कुठलीही अशक्य कोटीतील समस्या निवारण्यासाठी रामबाण सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. प्रत्येकानेच या श्री दत्त जयंती सप्ताहात श्री गुरुचरित्र पारायण अवश्य करावे. समर्थ सेवेकरी बंधू भगिनींनो, आज आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसला, जर कोणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल तर खूप उपाय करूनही समस्या सुटत नसेल तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करून पहा, खूप छान अनुभव येईल. दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून मार्ग दाखवतील, योग्य खरा मार्गदर्शक गुरुची भेट करून देतील. आपण आपल्या मूळ कुलदेवी कुलदैवत यांना विसरलो, त्यांचा आशीर्वाद नाही मिळत, कुलदेवी कोपलेली आहे, पितृदोष त्रास देतोय, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होतोय, वास्तू दोष, भूमिदोष, वाईट शक्ती त्रास देते, आपली काहीच चूक नसताना प्रारब्ध व वश काही त्रास होतोय, आपल्याला काहीच कळत नाही, सारखं अपयश येते. अशा वेळेस आपण भोंदू लोकांचा आधार घेऊन आपली फसवणूक करून घेतो. वाईट शूद्र तंत्र विद्येकडे न वळता केंद्रात श्री गुरुचरित्र पारायण करा आणि श्री स्वामी समर्थ कृपेचा अनुभव घ्या. अनेक उपाय करून सुद्धा पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही. अनेक उपासना केली असेल तरी पण पितृदोष प्रखरता कमी होत नाही. आध्यात्मिक प्रगती खुंटते. संसारात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. गंभीर समस्या निर्माण होतात. जीव आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतो. अशा वेळेस श्री दत्तगुरूंना शरण जाऊन श्री गुरुचरित्र पारायण करा. आपण जे पारायण करू त्याची फलप्राप्ती पुढील प्रमाणे आहे. पितरापासून त्रासापासून मुक्ती होते, मुंजा त्रासापासून मुक्ती होते, अघोरी शक्ती निवारण होते, अजून कुलदेवी कृपा निवारण होते, कनिष्ठ देवता त्रास निवारण होते, देवता कोप निवारण होते, संततीची समस्या निवारण होते, मानसिक शारीरिक समस्या निवारण होते, असाध्य आजार निवारण होते आणि पती पत्नी समस्या निवारण होते, घटस्फोट टाळतात, पितृदोषांपासून होणारे सर्व त्रास निवारण होते. तर आपण 20 डिसेंबरपासून श्री दत्त जयंती सप्ताह चालू होत आहे, तरी आपण श्री गुरुचरित्र पारायण श्री स्वामी समर्थ केंद्रात करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.